चौथी मुलगी झाल्यामुळे मातापित्यांनीच विहिरीत टाकून 3 महिन्याच्या चिमुकलीचा केला खून. त्या 3 महिन्याच्या चिमुकलीच्या खुनाचा पर्दाफाश, चंदनझिरा पोलिसांची कामगिरी. बदनापूर तालुक्यातील आसरखेडा शिवारातील एका विहिरीमध्ये 12 एप्रिल रोजी 3 महिन्याच्या चिमुकलीचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपासाची सूत्रे हलवली होती. अनैतिक संबंधातून मुलगी जन्मल्यामुळे खून झाला किंवा अन्य काही कारणामुळे झाला अशा सर्व शक्यतांची पडताळणी करत असताना पोलीस प्रशासनाने जिल्ह्यातील मागील 3 महिन्यात जन्मलेल्या सर्व मुलींचा आणि त्यांच्या मातापित्यांचा डाटा जमवण्यास सुरुवात केली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकात कार्यरत असलेले पोलीस हवालदार जितेंद्र तागवाले यांनी आसरखेडा परिसरातील गावे, तांडे, वाड्यांमध्ये जन्मलेल्या बालकांची माहिती काढत असताना त्यांना या चिमुकलीच्या खुनाचे धागेदोरे हाती लागले होते. आज दिनांक 17 गुरुवार रोजी पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आसरखेडा गावापासून जवळच असलेल्या गारवाडी तांडा, तालुका बदनापूर येथील सतीश पंडित पवार आणि त्याची पत्नी पूजा सतीश पवार यांना चौथे अपत्यही मुलगीच झाल्यामुळे त्यांनी तिला मोटरसायकलवरून येऊन विहिरीमध्ये टाकले. त्यानंतर सतीश पवार याने त्याची पत्नी पूजा हिला वखारी वडगाव, तालुका जालना येथे मोटरसायकलवरून नेऊन सोडले. चौथीही मुलगी झाल्यामुळे पवार दाम्पत्याला काही जवळचे नातेवाईकही अपमानित करीत असल्याचे समजते. दरम्यान या मयत चिमुकलीच्या मातापित्यास पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची प्राथमिक माहिती आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्यासह पोलीस हवालदार जितेंद्र तागवाले यांनी या गुन्ह्याच्या तपासात महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक MB Scott, police head constable Madan Bahure, Prashant Deshmukh, Ravi Deshmukh, Krishna Tange, Raju Pawar यांच्या पथकाने आरोपींना ताब्यात घेतले आहे.